जा, रडू नको, हंबरडा फोडू नको, जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण आई ग, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ, सारखं सारखं तुला जाता येणार नाही. आणि जर सारखं सारखं जायचं असेल तर कायमच तिकडे निघून जायचं, परत इकडे यायचं नाही बघ. ए पोरी, एकीकडं आई बाप होता, एकीकडं माझं सासर होतं, काय करावं मला कळत नव्हतं, माझी घुसमट होत होती बघ. ए पोरी, अचानक एकटी पडली होती. ए ए तुझ्या बापाचा आताचा थाट माट गाडी बंगला बघू नको. त्यावेळेला एका जुन्या पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. ए तुझ्या बापाकडून एसटी बोरचा पैसा मी घेत होते बघ. ए हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होते. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते. कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, अक्का अक्का करत.